गडचिरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर मिलिंद रामजी नरोटे यांनी आज गडचिरोली पोलीस ठाण्यात माजी उपमुख्यमंत्री बिहार यांच्या विरोधात लेखी तक्रार दाखल केली आहे. तेजस्वी यादव यांनी समाज माध्यमावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात अपमानकारक व सामाजिक तेढ निर्माण करणारे मजकूर प्रसारित केल्याचा आरोप आमदार नरोटे यांनी आपल्या तक्रारीत केला आहे. तक्रारीनुसार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजताच्या सुमारास आमदार नरोटे यांच्याकडे त्यांच्या कार्यकर्त्यांनी संबंधित मजकूर दाखवला. यामध्ये तेजस्वी यादव यांनी आपल्या अधिकृत एक्स खात्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर खोटारडेपणाचे वायफळ आरोप करताना जुमलेबाजी, युवांवर अन्याय, खोटी आश्वासने यासारखे आरोप केल्याचे नमूद आहे. आमदार नरोटे यांनी तक्रारीत म्हटले आहे की भारताचे पंतप्रधान गेली दहा ते बारा वर्षे देशात शांतता, बंधुभाव व सुरक्षिततेचे वातावरण निर्माण करत असताना अशा प्रकारचे वक्तव्य समाजात तेढ व असुरक्षितता निर्माण करणारे आहे. तसेच या ट्विटसोबत जोडलेले गाणे व काही फोटो व्हिडिओ देखील जनतेमध्ये दोष व रोष पसरवणारे असल्याचेही त्यांनी नमूद केले आहे. तक्रारीसह त्यांनी संबंधित ट्विट्सचे स्क्रीनशॉट व लिंक पोलिसांना पुरावा म्हणून सादर केले आहेत. या ट्विट्समध्ये बिहारच्या गया जिल्ह्यातील दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर वापरलेली भाषा ही जाणीवपूर्वक बदनामी करणारी व अपमानकारक आहे, असे आमदार नरोटे यांचे म्हणणे आहे. या प्रकरणावर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली असून सदस्य विधानसभा व जबाबदार नागरिक म्हणून मला वाटते की अशा प्रकारचा समाज माध्यमावरील प्रचार समाजात अस्थिरता निर्माण करतो, त्यामुळे कायदेशीर कारवाई होणे आवश्यक आहे, असे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे. या तक्रारीच्या आधारे गडचिरोली पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. समाज माध्यमांवरील वक्तव्यांचा प्रभाव आजच्या काळात अतिशय मोठा झाला आहे. सार्वजनिक पदावरून केलेल्या विधानांची सामाजिक, राजकीय आणि कायदेशीर परिणामकारकता लक्षात घेता जबाबदारीने बोलणे आवश्यक आहे. या प्रकरणाचा तपास निष्पक्षपणे होणे गरजेचे आहे.
मोदी साहेबांवर जे ट्विट केलेलं आहे तेजस्वी यादव साहेबांनी, आता गयामध्ये आज सभा ठरवलेली होती, आयोजित केलेली आहे, तर त्याच्या संदर्भात तेजस्वी यादवनी मोदी साहेबांना खोटे म्हणजे जे आरोप केलेले आहेत की इथे गया आज ग- गयामध्ये ये- मोदी साहेब येणार आहेत आणि खोटेची बरसात होणार आहे आणि जे योजना देणार आहेत ते पण खोटे असणार आहेत, ते हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असं त्यांनी आरोप केलेला आहे. त्या संदर्भात एक ट्विटरवरती एक गाणासुद्धा त्यांनी ट्विट केलेलं आहे, त्याच्यामध्ये लाठीचार्ज हे सर्व गोष्टी त्यांनी दाखवलेल्या आहेत. हे कुठेतरी आपल्या संविधानाला अनुसरून नाही आहे आणि जे असे प्रसार करण्याचा प्रयत्न आहे त्यासाठी नागरिकांक आम्ही एक सुजाण नागरिक असून आणि एक गडचिरोलीचा एक विधायक आहे, आमदार असल्यामुळे मी आज पोलीस स्टेशनमध्ये येऊन लेखी तक्रार देतो की त्यांच्या विरोधात एक लेखी तक्रार दिलेली आहे की त्यांना त्यांच्या विरोधात तक्रार केलेली आहे असावे आणि मग त्याच्यानंतर त्यांचे गुन्हा केले असतील तर त्यांना अटक करण्यात यावी, हे माझी तक्रार आहे.